आमदार संग्राम जगताप यांचा पाठपुरावा, शहरासाठी 85 कोटी तर भिंगारला 9 कोटीचा निधी. शहरातील मूलभूत सोयी सुविधा विकास कामांसाठी राज्य शासनाने नव्याने 85 कोटी रुपयांचा आणि भिंगार शहरातील विकास कामांसाठी 9 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे, अशी माहिती आमदार संग्राम जगताप यांनी गुरुवारी 14 मार्च रोजी दुपारी 3 वाजता प्रसारमाध्यमांना दिली. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सदर निधीला मंजुरी दिली असल्याचे आमदार संग्राम जगताप यांनी म्हटलंय.
नगर शहराकरता पुन्हा एक 94 कोटी रुपयाचा निधी हा राज्य सरकारच्या तिजोरीतनं ह्या नगर शहरापर्यंत आज पोहोचलेला आहे. कालच रात्री त्याचा GR देखील आपल्या नगरला प्राप्त झालेला आहे आणि त्याच्यामध्ये प्रामुख्यानं आमची जी काही सन्मान्य नगरसेवक मंडळी आहेत त्यांनी जी सुचवलेली कामं होती ह्या सगळ्यांच्या कामांना राज्य सरकारच्या माध्यमातून 44 कोटी रुपये हा इतका निधी प्रत्येक प्रभागामध्ये त्यांनी सुचवल्याप्रमाणे हा प्राप्त झालेला आहे. आणि पुन्हा जी मोठी रस्ते आहेत, DP road ज्याला आपण म्हणतो, त्या रस्त्यांकरता देखील जवळपास 50 कोटी रुपयाचा निधी हा आपण वेगवेगळ्या कामांकरता सुशोभीकरण असेल, छत्रपती स्वराज्यरक्षक संभाजी महाराजांच्या समाधी या ठिकाणी पुतळ्याचं स्थळ असेल त्या ठिकाणच्या स्थळाकरता देखील निधी मिळालेला आहे सुशोभीकरणाकरता. त्याचप्रकारे भिस्तबाग महालाकरता जसं पूर्वी काही निधी उपलब्ध केला होता सुशोभीकरणाकरता, तर अजून 2 कोटी रुपयाचा निधी त्या परिसरामध्ये देखील आपण मंजूर केलेला आहे. असे विविध रस्त्यांच्या कामाच्या बरोबरीनं एक स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स, जसं आता सारसनगर परिसरामध्ये रामदेवरा मंदिराशेजारी जे काही स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स सुरू आहे तर ते देखील जवळपास मोठ्या रकमेचं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आहे, तर तो देखील निधी तसा मंजूर झाला आहे. तशाच धर्तीवरती शहर वाढतं आहे, वाढत्या शहराच्या दृष्टिकोनातून जे आपलं वाढत्या उपनगरातलं एक गंगा उद्यान आहे, गंगा उद्यानच्या मागं देखील मोठी महानगरपालिकेच्या मालकीची असणारी जागा, त्या जागेमध्ये देखील आता एक मोठं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स, अद्ययावत स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स, ज्याच्यातनं ऑलिम्पिक खेळाडू घडले पाहिजेत असा जो काय आमचा एक मानस आहे, तर त्या प्रकारे तिथं देखील आता मान्यता आपल्याला शहराकरता मिळालेली आहे. असे वेगवेगळी कामं नगरसेवकांनी सुचवल्याप्रमाणे प्रत्येक काम आज सरकारच्या माध्यमातून नगर शहरापर्यंत आणि नागरिकांना डायरेक्ट त्याचा कसा फायदा होईल अशी सगळी कामं आज घेण्यात आलेली आहेत. त्यामुळे राज्य सरकारचे मी मनपूर्वक या ठिकाणी खरं तर इतका मोठा निधी हा दिल्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो.